शुभ संध्याकाळ मैत्रिणींनो. तर आज तुम्हाला व्ह्यू दिसत असेल तर व्ह्यू कसा आहे, तर आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याचं सगळीकडं बैल बैल दिसायला पाहिजे, तर आज तर वेगळंच काहीतरी दिसत आहे आपल्याला. तर सगळीकडे ट्रॅक्टर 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 दिसत आहे. तर खूपच ट्रॅक्टर आलेले आहे. प्रत्येकाच्या घरीमध्ये घरामध्ये एक किंवा दोन ट्रॅक्टर आहे आणि त्यांनी अगदी आपण बैल सजवतो तसे ट्रॅक्टर सजवून आणलेले आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही बघत असाल खूपच छान आणि डी जे वगैरे लावलेला आहे, परंतु कॉपीराईट येत येत असल्या कारणाने मी ते काही गाणे वगैरे घेतलेले नाही व्हिडिओमध्ये. पण इतके भारी भारी गाणे लावलेले होते डी जेवर, इतक्या लोकांनी आनंद घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अख्खे शेतकरी एकदम मस्तपैकी नाचलेले, मुलं शेतकरी पूर्ण दिवसाची त्यांनी कसर सोडलेली नाही, पूर्ण दिवसाचा त्यांनी आनंद लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे मैत्री. तर मैत्रिणीनं पुरण घातलेलं होतं. तर मला असं वाटत होतं की मला आता ही माझ्या पाहायला भेटते की नाही, परंतु मी इतकी तकतक केली स्वयंपाक करण्याची, पटकन स्वयंपाक करून घेतला आणि इकडं माझ्या पाहायला आले आणि माझ्या पाहता पाहता व्हिडिओ पण काढला आणि मला असं वाटलं का तुमच्याशी शेअर करावं, तर त्यामुळे मी तो तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो. त्यामुळे तुम्ही मला छान छान कमेंट्स करा आणि व्हिडिओ कसा वाटला अजिबात कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि मैत्रिणींनो तुम्ही कमेंट्स करत जा, छान छान कमेंट्स करत जा, म्हणजे मला काय बदल करायचा काय नाही ते बरोबर समजत जात जाईल, म्हणजे मी त्या पद्धतीने व्हिडिओमध्ये बदल करीत जात. तर मी नवीन आहे, मला समजून घ्या मैत्रिणींनो, आणि काही चुकत असलं तर सांगा मला. तर मला असं वाटलं का बैल आपण ज्या पद्धतीने सजवतो ना मैत्रिणी मैत्रिणींनो, त्याच पद्धतीने अगदी शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या पद्धतीने बैल काम करतो त्याच पद्धतीने ट्रॅक्टर काम करतो, त्यामुळे त्यांनी ट्रॅक्टरलासुद्धा अगदी बैलाला जसं जीव लावून आपण प पोळ्याच्या दिवशी घेऊन येतो त्याच पद्धतीने अख्ख्या शेतकरी मित्रांनी त्या ट्रॅक्टरला सजवून आणलेलं आहे आणि त्यांनी ट्रॅक्टरची लॅ रॅली काढून पूर्णपणे आणि मस्तपैकी नाचत गात आनंद घेत उड्या मारीत डान्स करत डी जे लावून त्यांनी पूर्ण दिवसाचा आनंद घेण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. कारण की ट्रॅक्टर म्हणजेच ज्या पद्धतीने बैल काम करत होता त्याच पर पद्धतीने ट्रॅक्टर पूर्ण बैलाचं काम करतो. पण असं पण आहे बरं का मैत्रिणींनो, अजून काही काम असं आहे का ते फक्त बैल आणि बैलच करू शकतो, तर ते ट्रॅक्टरला करता येत नाही. त्यामुळे जे शेतकरी आहे का त्यां ज्यांच्याकडं सर्व काही उपलब्ध आहे अशा शेतकऱ्यांनी बैल आपल्या घरी ठेवलेले आहे आणि ते अजून पण बैलांनीच काम करून घेतात. एक तर सकाळी सकाळी कस्टमर पण चालू झाले दुकानामध्ये, पुरणाचा पण स्वयंपाक करायचा. मला तर प्रश्न पडला होता का आता कसं शक्य होईन कसं मॅनेज करेन मी, परंतु मला संध्याकाळचा हा व्हिडिओ पण शूट करायचा होता, पुरण पण घालायचं होतं, शेजारचे ते अम, काका आहे त्यांचे बैलं पण येणार होते, तर त्यामुळं पुरण घालावंच लागणार होतं, म्हणून मी पुरण पण घातलं आणि शूट पण केलं आणि जे चालू होतं तो कार्यक्रम होता तो पण बघण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अशा पद्धतीने इतकी धावपळ झाली मैत्रिणींनो माझीवाली, परंतु सगळं मॅनेज करून मी सगळं काही पूर्ण व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल ना तर अजिबात शेअर करायला विसरू नका. शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. आणि तुम्ही मला आहे ना सबस्क्राईब केलेलं नसेल ना मैत्रिणींनो तर सबस्क्राईब पहिले करून घ्या, म्हणजे तुम्हाला, आणि बेल आयकॉन पण बटन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन पडत जाईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायला लगेच बघायला मिळेल. अशा पद्धतीने तुम्ही नोटिफिकेशन केलं तर, सबस्क्राईब केलं तर मला पण त्याचा आनंदच होईल. अशा पद्धतीने तुम्ही मला सपोर्ट करा मैत्रिणींनो, म्हणजे तुमच्या सपोर्टमुळंच मला सगळं काही छान वाटणार आहे.
इतकी चिडचिडी झाली.
तर मैत्रिणींनो, पाऊस पण झालेला आहे आणि पावसामध्ये असं झालं का एका बैलाची आणि दुसऱ्या बैलाची इतकी धांदल उडली, दोघं पण ते डीजेमुळे इतके उड्या मारायला लागले आणि सगळी दानाफान होऊन गेली. आणि एक मुलगा तिथं आलेला होता, तो मुलगा पण त्याचा पण पाय मोडला.